नमस्कार, स्वागत करते तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर दिवाळी, दसरा हे सगळे सण आहेत ना, तर ते जवळ येत आहेत आणि आपल्या गृहिणींची घरामध्ये अशी छान लगबग चालू असते कामाची आणि आपल्याला सगळ्यात अगोदर कुठलं काम करायचं असतं तर ते किचनमधलं काम करायचं असतं आणि किचनमधले आपल्याला जे जर्मलचे डब्बे वगैरे आहेत ना, तर ते आपण घासायला काढतो. पण आपलं काम हलकं व्हावं आणि कमीत कमी वेळेत व्हावं यासाठी आहे ना आपण नेहमी प्रयत्न करत असतो. तर आज आहे ना मी फक्त एक चमचा रांगोळीने आहे ना इथे छान असं जर्मलचे डब्बे आहेत ना तर छान असे चोळून घेते आणि ज्यावेळेस आपण हे डब्बे रांगोळीने चोळतो ना तर त्या डब्यांवरचा काळपटपणा, चिकटपणा सगळा निघून जातो आणि तेच मी इथं करत आहे. आणि खरं सांगायला गेलं ना तर हा व्हिडिओ मी उशिरा रात्री बघितला होता यूट्यूबवरतीच आणि चला म्हटलं आपण पण करून पाहावात, करायला का काय हरकत आहे ना. जर आपलं काम जर आपलं कमी वेळेत होतंय, त्याला खूप घासावा लागत नाही, शिवाय घासणी पण लागत नाही, साबण पण लागत नाही, निरमा पण लागत नाही आणि फक्त एक चमचा रांगोळीने जर डब्बे साफ होत असेल तर मग का नको आपण करायला. तर मला खरंच सांगते, मला दुसऱ्या दिवशी अजिबात राहवलं नाही आणि मी डब्बे वगैरे लगेच इथं दोन डब्बे घासायला काढले. खरं सांगायचं झालं ना तर या अगोदरच माझे डब्बे वगैरे घासून झालेले होते, पण ते मी तारेने आणि साबणाने घासलेले होते. पण मला या रांगोळीचा कसा साफ होते डब्बे रांगोळीमुळे हे बघायचं होतं. तर खरं सांगते इतके स्वच्छ डब्बे निघतात रांगोळीने, तुम्हाला मी काय सांगू, अगदी पांढरं शुभ्र आणि एकदम मऊ, कुठलेही चर वगैरे पडत नाही. आणि thank you त्या ताईला की त्यांनी असा व्हिडिओ यूट्यूबवरती टाकला आणि त्याचा खरंच प्रत्येक गृहिणीला घरामध्ये खरंच खूप उपयोग होईल. नेमकं मला त्या ताईंचं नाव आठवत नाही, पण खरं सांगते त्यांनी जो व्हिडिओ यूट्यूबवरती टाकलेला आहे ना तर त्याच्यामुळे खरंच खूप गृहिणींना याचा फायदा होणार आहे आणि त्यांच्यामुळे आहे ना कितीतरी गृहिणींचं काम एकदम हलकं होऊन जाणार आहे. नाहीतर खरं सांगते तारीने घासायला आहे ना खरंच खूप जीव लावावा लागतो त्याला, खूप ताकद लावून हे डब्बे साफ करावा लागतात. आणि जे डब्बे धुतलेलं रांगोळीचं पाणी आहे ना तर ते मी काय केलं, सिंकमध्ये नाही ओतलं, मी ते बाहेर डब्यामध्ये साचवलं होतं आणि ते रांगोळीचं पाणी बाहेर फेकून दिलं. असं वाटलं की नको सिंकमध्ये रांगोळीचं पा रांगोळी सकट पाणी ओतायला, कारण सिंकला पुढे प्रॉब्लेम झाला तर. आणि इथे पहा तुम्ही खूपच छान असे पांढरे शुभ्र डब्बे इथे माझे घासून रेडी आहेत. आणि नंतर आहे ना दुपारच्या जेवणामध्ये अख्खा मसूरची डाळ मी बनवलेली होती आणि खरं सांगते ती देखील इतकी चविष्ट झाली होती आणि मुलांनी आम्ही एकदम पोट भरून ती डाळ आवडीने खाल्ली. तर मी याची एकदम पटकन तुम्हाला रेसिपी सांगते. तर दोन तीन चमचे तेल मी कढईत टाकलं, त्याच्यामध्ये खडे मसाले टाकले, आपले तेजपत्ता, दालचिनी, जिरे आणि लवंग मिरे याला छान अशी फोडणी देऊन घेतली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट घातली, छान परतून घेतली, अर्धा टोमॅटो घातला आणि जे कुठले आपल्याला सुके मसाले आवडतात ना तर ती यामध्ये घालायची. तिखट आपण आपल्या चवीनुसार घालायचं आणि खूपच छान इथं पहा अख्खा मसूर माझा तयार झालेला होता. आणि खरं सांगायचं झालं ना तर असे अधूनमधून आपण ह्या हे जे अख्खा मसूर झालं, कडधान्य झालं, मोड आलेले कडधान्य झालं, आपल्या पोटामध्ये हे सगळं अन्न गेलंच पाहिजे, तरच आपल्याला पुढचं काम करण्यासाठी ताकद राहते आणि आपली हेल्थसुद्धा या सगळ्या गोष्टीमुळे छान राहते. तर इथे डाळ आहे ना मी कुकरमध्येच शिजायला घातलेली होती आणि शिजून झाल्याच्या नंतर अशी त्या फोडणीमध्ये टाकून द्यायची किंवा ही डाळ तुम्ही पातेल्यामध्ये पण शिजवून घेऊ शकता. एक वी अर्धा अर्ध्या तासामध्ये किंवा वीस मिनिटामध्ये ही डाळ आरामात शिजून जाते. पण माझं कसं असतं ना, आपल्या गृहिणींना असं फास्ट काहीतरी पटकन लावलं कुकरला, पटकन केली डाळ, आपल्याला सगळं पटपट कामं घरातले आवरायचे असतात. तर मी डाळ कुकरलाच लावलेली होती. आणि इथे आहे ना छान अशा चपात्या बनवून घेते डाळीसोबत आणि इथे पहा छान मौसूद चपात्या माझ्या बनवून झाल्या आणि जेवण वगैरे झालं. आणि एक्स्ट्राचं जे काम असतं ना तर आज मी तुम्हाला सांगते आज काय झालं, डब्यांमध्ये बघितलं तर जी उडद डाळ असते ना तर तिला दोन चार असे किडे लागलेले होते. पहा ना, आपण घरामध्ये इतकं लक्ष देत असतो, इतकं आपल्या किचनकडं आपलं लक्ष असतं, पण कुठं ना कुठं असा एखादा डब्बा असतो का त्याच्याकडं आपलं लक्ष जात नाही आणि आपलं ती डाळ वगैरे जी असते ना तर ती आपल्याला थोडीशी खराब होताना दिसते. तर आज माझं तसंच झालं, हा डब्बा माझ्या नजरेस पडला आणि म्हटलं याला आपण आता लगेच ही डाळ वगैरे छान साफ करू. कसं असतं ना, उडदाच्या डाळीचा आपण कधीतरीच इडली डोसा बनवत असतो, ज्यावेळेस मुलं म्हणतील त्यावेळेस आणि त्या तेव्हाच या डाळीचा उपयोग होतो. म्हणून हे या डाळीचा जो डब्बा आहे ना तो एकदा साईडला गेला गेला का मग तो तिकडं लांबच राहतो, तो काय हाताशी येत नाही आणि म्हणून आपल्याला काही कळत नाही की डब्यामध्ये डाळ खराब होते की तिला किडे लागतेत. पण असो, ज्यावेळेस कळाला त्यावेळेस मात्र मी तो काढला, व्यवस्थित डाळ स्वच्छ केली आणि त्यानंतर दुपारच्या कामामध्ये आहे ना पावसामुळे मुलांच्या शाळेंना सुट्ट्या आहेत, शाळा काय भरत नाही राहिलेली आणि मग मुलं आता ट्युशनला गेली दुपारची ना तर म्हटलं जरा ते सोफ्यावरती खातात, पितात, लोळतात, उठतात, तर म्हटलं तो एक क्लीन करून घ्यावात. आणि ही सगळी घरातील काम आवरता आवरता कधी चार वाजतात, कधी पाच वाजतात, काहीच कळत नाही. आणि मला आहे ना छान आज चहा घेऊसा घेवासा वाटला होता आणि बाहेर छान वातावरण होतं, आभाळ आलेलं होतं आणि आज जरा थंड थंड देखील वातावरण वाटत होतं. तर मी इथे छान असा अद्रक टाकून चहा बनवला.
त्यानंतर आहे ना मी मुलांना जरा अभ्यासाला बसवलं. अभ्यासापेक्षा मुलांचे प्रश्नच जास्त. तर चला असो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.